नमस्कार, मी कल्याण गोले, तुम्ही पाहत आहे KL मराठी News. मंडळी, जिल्हा परिषद आणि पंचायत समितीच्या निवडणुकीच्या अनुषंगानं आपण ग्राउंड रिपोर्टच्या माध्यमातून प्रत्येक गावामध्ये जातोय आणि ग्राउंड रिपोर्टच्या माध्यमातून प्रत्येक गावात जातोय आणि गावातला अगदी कल जनतेचा आपण हा कार्यक्रम अगदी आपल्या चॅनलवर धावतोय. तर आपण या ठिकाणी आता भोसे गावामध्ये आलोय. मंग- ताल- मंगळवेढा तालुक्यात अगदी भोसे भोसे गट म्हणून जिल्हा परिषदला अ, हे अगदी हाय व्होल्टेज गट मानला जातोय. एका साईडला अगदी समाधानदादा आवताडे यांच्याकडून प्रदीप खांडेकर हे भाजपचे उमेदवार मानले जातात आणि भालकेकडून अगदी बसवराज पाटील यांचं नाव अगदी पुढं आहे. तर एकंदरीत ह्या गावाचा कौल काय आहे आपण अगदी जनतेच्या अगदी पुढे जाऊन अगदी तो कौल अगदी विचारणार आहे. आमदार साहेबांनी कुठल्या पद्धतीने निधी आणलाय, काय केलाय, अगदी सातत्यानं या गावामध्ये काकडे असतील, नागणे असतील, बरेच अगदी या लोक या गावामध्ये आहेत. काका नमस्ते.
नमस्कार.
जिल्हा परिषद पंचायत समिती निवडणुका लागल्या त्या एका साईडला प्रदीप खांडेकर आहेत आणि दुसऱ्या साईडला बसवराज पाटील.
बर.
काय या गावात सध्या?
या गावात तर खांडेकरचं आणि आमचा स्थानिक लेवलला निकम डॉक्टर.
निकम खांडेकर.
हम्म. हा.
काय आहे खांडेकरची काय काम आहेत? एक दोन चार कामं सांगा बरं मला.
नाही, खांडेकरचा तसा परिचय आधी पंचायत समिती असल्यामुळं आणि तो गावात असल्यामुळे तो त्याचं चांगलं आहे कार्य.
हा. हम्म हम्म.
हम्म.
काय होईल या गावात परिस्थिती?
या गावात तर आम्ही एक ऐंशी टक्के खांडेकरांनी निकमला सहकार्य करणार आणि आमदारची माणसं आहे.
हम्म हम्म हम्म.
आणि- हा.
समाधान दादा, समाधान दादा काय काम आहे त्या गावात?
अहो लय काम आहे ते आणि वर त्यांचं सत्ता असल्यावर आता खाली काम त्यांचं होतंय, मग त्यामुळे आमदार चालत वर सत्ता त्यांची आहे, खाली ते काम आपलं व्हायला झालं तर आमदार साहेबाला धरावं लागतंय.
हम्म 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 हम्म. त्यामुळं खांडेकर.
आमदार साहेब हा खांडेकर खांडेकर
बर. एक हा, एकंदरीत जर ह्या गावाचा विचार केला तर अगदी भालकेनला ह्या गावानं लय लीड दिलत पहिले. काय?
अहो लीड दिलं तर पण त्यांनी आम्हाला निम्यात सोडल्यामुळे त्यांचा आम्ही विषय सोडलेला आहे. हा, आम्ही पहिलं भालकेचीच माणसं होतो, पण त्यांनी आमचा जरा विचार केला नाही, त्यामुळे आम्ही आमदार साहेबाची माणसं आहे.
हा, बर. हम्म हम्म हम्म.
हा, या गावात एक ऐंशी टक्के तर आम्ही मतदान त्यांना जादा करतो, अं, निकम आणि खांडेकरला.
मग काय होईल या गावात? कोणाला? खांडेकरला.
हा.
अजून काय आपल्यासोबत तरुण बी आहेत. नेते नमस्ते.
नमस्ते, बोला.
काय आहे? तरुण आहे तुम्ही, काय सध्या निवडणुका लागल्या त्या जिल्हा परिषद पंचायत समिती या काय?
सध्याची खर तर अं, आम्ही पण आमदारचेच माणसं आहे, आमदार साहेबांचे.
हा.
आणि तसं बघितलं तर अं, खांडेकर दादा.
खांडेकर.
हो.
आमदार समाधान दादा.
हो.
त्या समाधान दादा म्हणून खांडेकर म्हणते काय?
नाही नाही, समाधान दादामुळे खांडेकर.
खांडेकर.
हो.
बर.
समाधान दादामुळे खांडेकर.
गावात काय होईल परिस्थिती?
गावात अं, तसं तर अं, समाधान दादाचं जास्त पॅनल आहे ना, म्हणजे समाधान दादाला लीड आहे, त्यामुळे शंभर टक्के खांडेकर.
हम्म. हा हा. मग इकडे काकडे काकडे भालकीकडे आहेत ना?
आणि काकडे काकडे नाही,
नाही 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 काकडे अं, आपले दा- आमदार साहेबांचे राईट हँड म्हणला तरी चालेल ह्या भागाकडे.
हम्म. हो, त्या भागाकडे.
ह्या भागामध्ये, ह्या भागाकडे जरी काकडे जर राईट हँड म्हटले तरी चालेल.
हा हा हा. हम्म. पण काय रस्त्याची अवस्था लय.
अहो ते चालू होणारच आहे इथे काय.
अहो पण कसं आहे आता, अं, वर्ण निधी यायला पाहिजे ना.
हा. हम्म.
ह्यांनी तर ह्यांचं काम करतात, पण वरून निधी यायला पाहिजे.
हम्म, हम्म. इकडे बसवराज बी अगदी तुमच्या जवळच आहेत की.
हो आहेत, पण अं, कसं आहे, गाव आमच्या इथे तर आमदार साहेब.
हम्म. बरं, आता तुम्ही या भोसे गटामध्ये आहे, भोसे गटात ते स- अगदी खांडेकरचा जो विषय येतोय, अगदी ते बाहेरील गटातले काय आहे?
बाहेरील गटातील असेल तरी कसं माहितीये का, आम्ही आमदार साहेबांची माणसं आहे आणि मेन म्हणजे काकडे आमच्या जवळचे आहेत, तानाजी काकडे जे आहेत ते जवळचे आहेत, त्यामुळे आम्ही त्यांना हे करणार.
हम्म. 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 खांडेकर.
हो, खांडेकर.
काका नमस्कार.
नमस्कार.
जिल्हा परिषद पंचायत समिती निवडणुका लागल्या त्या, आज आम्ही मंगळवेढा तालुक्यात अगदी भोसे गटामध्ये आहे.
होय. हा.
काय भोसे गटात सध्या लय हाय व्होल्टेज मानला जातो, इकडे प्रदीप खांडेकर आहेत, बसवराज पाटील आहेत, काय?
नाही, आमदार साहेबांच्या बाजून कामं पण झालेले आहेत, त्यामुळे आमदार साहेबाला सध्या चांगलं आहे.
हम्म. हम्म. आमदार समाधान दादा.
हो,
हा. आणि इकडं आणि बसवराजची बी लय हवा म्हणतात लोक.
चांगलं आहे इकडं. नाही, हवा आहे. आता कसं आहे, <clears throat> मतदान म्हणल्यानंतर सगळीकडे माझं हे असतेच उत्सुकता, त्याच्यामुळं थोडाफार इकडे तिकडे बदल होईल, पण आमदार साहेबांना चांगला आहे आणि त्याने कामं चांगल्या पद्धतीने केलेली आहेत ह्या भागात.
हम्म. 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 हम्म हम्म हम्म. त्या गावामध्ये हम्म हम्म.
होय, कुठलाही निधी असू द्या, अ, लाईटची कामं असू द्या, हाय मास्टर दिव्याचे असू द्या, रोड लाईट, सगळी कामं भरपूर चांगली केलीत.
आमदार साहेबांनी. हा. हम्म. हम्म हम्म. हम्म. त्यामुळे खांडेकर.
नाही, आमदार साहेबांचा आता हा त्यांचे जे उमेदवारी आहेत त्यांना म्हणजे जनतेचा कौल सारख्या त्या बाजून थोडाफार आहे, नाही असं नाही, चांगला आहे, आमदारला चांगला आहे.
हम्म. हम्म हम्म हम्म. आमदार साहेबांना, त्यामुळे खांडेकर.
होय. हा, मग खांडेकर होणारच की.
खांडेकर.
होय.
बरं, गावात काय परिस्थिती म्हणजे सध्या जर बघितलं तर काय, किती काय होईल कसं?
अजून तशा पद्धतीत काय म्हणजे झालं नाही काय चर्चासत्र, गावच्या लेवलचा उमेदवार, ते उमेदवार असं म्हणजे अं, तीस तारखेपासून पुढंच ह्याचं म्हणजे सगळी रणधुमाळी चांगल्या पद्धतीने चालू होणार.
हम्म. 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 चालू होणार, पण तवर तर खांडेकर.
हा, अजून तर हा सध्या.
ठीक आहे, ओके. ते जिल्हा परिषद पंचायत निवडणुका लागली त्या, काय आहे भविष्यात वातावरण?
नमस्ते. हम्म, हम्म, हम्म. आता सध्या जर काय नाही बघा अजून.
हम्म.
हम्म.
एका साईडला प्रदीप खांडेकर आहेत आमदार साहेबाकडून, अगदी भालकेकडनं बसवराज पाटील आहेत, काय होईल?
हम्म. काय आता बघूया, आता तर अर्ज भरलाय, लगेच काय होत कळतं.
पाच तारखेला मतदान आहे, अगदी फायनल होत आलंय, प्रचार चालू झालाय.
हो होय, लगेच काय काय कळत.
बर, पण काय तुमच्या गावाच्या काय काय समस्या काय?
अजून काय नाही बघ.
काय समजा व्यवस्थित आहे.
व्यवस्थित असेल.
बरं, आमदार साहेबांनी काय काम केलीत का इकडं?
केलं की.
समाधान दादानी?
केले.
होय, काय दोन चार कामाची नाव सांगताय आम्हाला?
हम्म. गिरड रस्त्याच केलंय, इकडं गावातलं केलंय, कोण रस्ता चालू आहे, मंगळ रस्ता चालू आहे, आमदार साहेब आहेत ना चालू आहे.
हा. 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 आमदार साहेबांनी. बर, मग काय होईल गावात?
हम्म. गावात होईल की काय निम निम होईल.
निम निम.
हम्म.
हा, आता काम तर लय केली म्हणताय की आमदारांनी.
केलेच बरोबर आहे.
हा.
लोक मानणार गटा इथं, गटात त्याच्यावर चालतं.
होय, मी ते गटावर आहे म्हणा की.
हम्म. गटावर आहे सगळं.
बर, नमस्ते.
नमस्ते.
काय निवडणुका लागल्या त्या काका म्हणते तर आमदारांनी लय काम केले समाधान दादानी.
नाही, काम केली ते, त्याबद्दल काय अडचण नाही, पण पुढचा आता इलेक्शनचं काय सांगता येत नसते तसं.
हा. हम्म. जिल्हा परिषद पंचायत समिती.
होय बरोबर, मग काय सांगता येत नाही, कौल कुणाकडे जाईल काय सांगता येत नाही.
हम्म. इकडं खांडेकर आणि बसवराज पाटील.
आहेत बरोबर आहे, पण नक्की तसं आता काय अजून वार पुढे आहे ना, आता सुरुवात झाली हा अजून होय पाच तारखेला बरोबर आहे की, पण अजून तो कोण म्हणजे आता इथून पुढे प्रचार चालू होणार आता.
हा. हम्म हम्म. सुरुवात आज पाच तारखेला मतदान आले, आज पंचवीस तारीख आहे, जवळ आले, प्रचार चालू. बर.
आता इथून पुढे काय ओलागायला चालू होणार ना,
बर, काय एकंदरीत गावात काय होईल?
काय तसं नक्की सांगता येत नाही, पुढच्या गोष्टी पुढे आहे.
बरे, आधी काका म्हणते आमदार साहेबांनी काय गिरडी रस्ता केलाय, मंगळा रस्ता चालू आहे, हुनूर रस्ता चालू आहे, पाण्याचं काम केलं, हे खरं आहे का?
बर, नाही काम झाली ती पाण्याचं काम बी केलं, ही गोष्टच खरी आहे.
आमदारांनी?
होय केली का काम केली ती.
हा. समाधान दादानी.
होय.
बर, इथं आमदार साहेबांनी लय काम केलेत म्हणते की हो.
केली मी म्हणलोय स्वतः.
हा.
हा, व्हॉट्सअपवर आलत माझं.
हा.
काम केली ती त्यांनी.
कोणी?
हा, समाधान होता त्यांनी.
आपण समाधान आवताडे उमेदवार इकडे प्रदीप खांडेकर आहे म्हणून.
माहित नाही.
हा हा हा.
काय घोळ झाला हे.
हा, काय करणार मग आता?
हा, मग त्यांच्याकडेच आम्ही जाणार, खांडेकरकडे.
हा. कोणाकडे? समाधान दादा.
हा.
समाधान दादा उमेदवाराकडे.
होय.
अहो, बसवराज पाटलाचं काम लय म्हणलं की आता तुम्ही.
त्यांचं नाही बाबा.
होय.
आपल्या ओळखीचं नाही.
नाही तर. बरं, ठीक आहे. नमस्ते काका.
नमस्कार.
जिल्हा परिषद पंचायत निवडणुका लागली त्या, अगदी भोसेगड तुमचा हाय व्होल्टेज मानला जातोय.
हम्म. हम्म.
एक प्रदीप खांडेकर असतील किंवा बसवराज पाटील असतील, काय होईल एकंदरीत या गावात, काय परिस्थिती असेल, काय कोणाही हवाय?
सध्या आमदार जी आहे
अं, समाधान दादा.
समाधान दादा.
काय हो समाधान दादा समजी म्हणजे काय समाधान दादा काय काम आहे सांगा बरं मला एक चार पाच, तुम्ही पाच काम सांगा.
आता पाणी तर अं, दिलंय.
बर, कुठलं पा- पस- पस्तीस गाव पाणी प्रश्न सुटलाय?
हा. हा.
बर, हा, अजून एक झालं.
इथं आमचं सभा मंडप जे होतं निम्म होतं, मंजूर निम्म होतं, पदरचं पैसे घालून पूर्ण केलं ते सगळंच इथलं मंडप आपला.
हा. हा. हम्म. बर, दोन झाली. हा.
गावात आपले तर रस्ते तर चांगले आहेत, काय अडचण नाही.
हा. आणि आता आम्ही आता बघतो दुस- दोन वेळा तुमच्या गावाकडे आलो रस्ते.
की बाहेर जर रस्ते घेऊन काय करायचं, आम्हाला आमच्या गावातलं रस्ते पाहिजे ना.
होय, समाधान दादांनी केले.
हा. हा.
बर, एकंदरीत जर मग बघितलं तर इकडं प्रदीप खांडेकर आणि इकडे बसवराज पाटील, काय होईल गावची परिस्थिती?
आता कसं आहे, ते उमेदवारावर नाही, आमदारावर खेळ आहे सगळा.
हम्म, समजा आमदार, पण आमदाराचा उमेदवार एक खांडेकर आहेत.
हा. मग असू दे की, आमदार सांगेल ते पूर्व दे.
हम्म.
आमदारांनी कामं व्यवस्थित केली ते.
केलेली आता आमदार म्हणेल तेच.
हो. हा, आमदार म्हणाल तेच.
एकंदरीत जर ह्या गावचा विचार केला ग्राउंड रिपोर्टच्या माध्यमातून अगदी भोसे या मंगळवेढा तालुक्यात भोसे गटामध्ये अगदी भोसे गावामध्ये आपण आहे. एकंदरीत जर इथं विचार केला तर अगदी समाधान दादा जो उमेदवार असेल त्या उमेदवाराच्या पाठीशी आम्ही राहणार असं जनतेमधून बोललं जाते. अगदी सातत्याने मी त्या अगदी या काकांना सुद्धा प्रश्न केला की आमदार साहेबांची काय काम आहे, तरी काकांनी अगदी पाण्याचा प्रश्न असेल, रस्ते असतील, अगदी बऱ्याच गोष्टी अगदी समाधान दादांनी त्या पद्धतीने सोडवल्यात. म्हणून अगदी जो सम समाधान दादा जो उमेदवार असेल त्या उमेदवाराच्या आम्ही पाठीशी आहे. बघूया, अजून एक दहा पा दहा दिवस आहेत, आपण त्या माध्यमातून अजून फिरशे या गावामध्ये येणार आहे. ग्राउंड रिपोर्टच्या माध्यमातून जनता कोणाच्या बाजूने आहे या ठिकाणी आपण बघणार आहे. कॅमेरामन मंगेश मी कल्याण घुले, भोसे.